नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळली जात आहे, ज्यामध्ये दोन सामने पार पडले आहेत. त्यानंतर उर्वरित सामन्यांचे वेळापत्रक आज आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, पहिल्या सामन्यात इंग्रजांनी बाजी मारली होती, तर दुसऱ्या सामन्यात भारताने यजमानांना पराभूत करत मालिकेत एक एक अशी बरोबरी साधली. दुसऱ्या सामन्यात भारताने मोठा विजय मिळवत ऐतिहासिक कामगिरी केली. परदेशात गिलच्या नेतृत्वात भारतीय संघाने सर्वात मोठा म्हणजे तीनशे छत्तीस धावांनी विजय प्राप्त केला आहे. शुभमन गिलचा कर्णधार म्हणून हा पहिलाच विजय ठरला आहे. मालिका बरोबरीत आल्याने तिसरा कसोटी हा रंगतदार होणार आहे. तिसरा कसोटी हा लॉर्ड्सच्या मैदानावर खेळवला जाणार आहे. हा सामना दहा जुलै ते जुलै चौदा दरम्यान या मैदानावर आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर चौथा कसोटी ओल्ड ट्रेफर्ड मँचेस्टर येथे तेवीस ते सत्तावीस जुलै दरम्यान खेळला जाणार आहे. यानंतर पाचवा आणि शेवटचा कसोटी एकतीस जुलै ते चार ऑगस्ट दरम्यान ओव्हलच्या मैदानावर रंगणार आहे. भारतीय वेळेनुसार हे सर्व सामने दुपारी साडेतीन वाजता सुरू होतील. मित्रांनो, तुमच्या मते भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील मालिका कोणता संघ जिंकेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.